ਕਚੀਆਂ ਸੱਚੀਆਂ ਮੇਰੇ ਦਿਲ ਦੀ ਡੋਰੀਆਂ, ਭੁੱਲ ਕੇ ਵੀ ਤੋੜੀ ਨਾ, ਤੋੜੀ ਨਾ। ਮੂੰਹ ਕੇ ਅੱਖੀਆਂ ਤੇਰੇ ਤੰਗ ਟਲੀਆਂ, ਕੱਲੇ ਰਾਹ ਤੇ ਥੋੜੀ ਨਾ, ਥੋੜੀ ਨਾ।
The eleventh of July, twenty twenty-five. Welcome to my channel.
Hi, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण एकदम मस्त मजेत आहे. तर गाईज, आज आहे शुक्रवार आणि आज माझ्या घरी येणार आहेत माझे माहेरून पाहुणे. तर ते पाहुणे आहेत माझे मोठे बदलापूरचे आईबाबा. तर लग्नानंतर फर्स्ट टाईम ते माझ्या घरी येत आहेत. तसं लग्नाच्या अगोदर येऊन गेले आहेत ते आणि लग्नाच्या नंतर पाच परतावणीच्या वेळेससुद्धा आले आहेत, पण त्यानंतर ते इकडे कधी आलेच नाही. तर आज बऱ्याच दिवसाच्या नंतर ते इकडे येत आहेत आणि रिझन पण आहे त्यासाठी, कारण की मम्मीचे भाऊ म्हणजे माझ्या सासूबाईंचे भाऊ वारले होते. तर त्यांना कधीपासून इकडे यायचं होतं, पण थोडी त्यांची पण गडबड होती म्हणून त्यांना काही जमलं नाही. आणि आता मध्ये जीजू पण मध्यंतरी आजारी होते, तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तर ताईकडे सुद्धा जाणं होईल आणि इथे सुद्धा येणं होईल, कारण की आता त्यांचंसुद्धा वय झालं आहे आणि त्यांनासुद्धा धावपळ प्रत्येक वेळी जमत नाही करायला. तर ते इथे अकरा साडे अकरापर्यंत आले, ताईकडे गेले आणि नंतर त्यानंतर बारा साडेबारा एकपर्यंत माझ्या घरी आले. मग त्यांना मी इथे जेवणासाठीच थांबवलं होतं की तुम्ही येतातच आहात आणि बऱ्याच दिवसांनी येतात, पहिल्यांदाच येत आहेत, तर इथे जेवायलाच या करून. तर मग तर आई-बाबा इकडे आले आणि नेमकी आई-बाबा येण्याच्या दहा मिनटं अगोदरच आमची लाईट गेली होती आणि लाईट गेल्यामुळे आमची लिफ्टसुद्धा बंद झाली होती. तर दोघांना पण पाच माळे पूर्ण चढून यावं लागलं आणि मलासुद्धा. ॲक्च्युली आता लिफ्टची सवय झाली आहे तर चढ उतर काही जमत नाही बिलकुल पण. पण आता लाईट नव्हती तर काहीच ऑप्शन नाही आहे सध्या. सध्या जर लाईट अशी नसेल ना तर आम्ही कोणीच खालीवर करत नाही, पण अगदीच जर इमर्जन्सी असेल तर जावंच लागतं. उतरायला काही वाटत नाही, पण चढायला खूप जास्त भारी होतं, कारण आता सवय राहिली नाही आहे बिलकुलसुद्धा.
चालण्याची, चढायची, उतरायची. तरी पण त्यांना तसंच मी चढवत आणलं वरती. आणि शुक्रवार होतं तर तुम्हाला माहीतच आहे की शुक्रवारी प्रत्येक ठिकाणी लाईटचा हा प्रॉब्लेम असतो म्हणजे असतोच. तसं इथे पण थोडा वेळ प्रॉब्लेम असतो. शक्यतो कधी लाईट जात नाही, पण असे जेव्हा पाहुणे वगैरे यायचे असतात ना, नेमकी तेव्हाच लाईट जाते बरोबर. आणि ते मी सगळं घर वगैरे सगळं आवरून घेतलं आहे मस्त एकदम चकाचक. कितीही आवरलं तरी पण बेडवरती काही ना काही पसारा पडूनच जातो. तर त्यानंतर इकडे माझ्या सासूबाई बनवत आहेत मस्तपैकी चिकन. आणि ते पप्पा सकाळी कामावर गेले आणि पुन्हा त्यांनी जाऊन चिकन आणून दिलं आणि परत रिटर्न कामावरती गेलेत. आणि मिस्टरसुद्धा कामावर निघून गेले. आणि आज आमची खूप धावपळ झाली होती सकाळपासून, कारण की पप्पांना पण सकाळी डब्बा द्यावा लागतो आणि ह्यांनासुद्धा डब्बा द्यावा लागतो. तर डब्बा वगैरे सकाळी मम्मी लवकरच उठून करतात, कारण की त्या जास्त लवकर उठतात. पप्पांची डे असेल तर, नाईट असेल तर काही प्रश्न नाही आहेत लवकर उठण्याचा जास्त, पण डे असेल तर त्यांना डब्बा घेऊन जावा लागतो. तर इथे बघा आमचं चिकन किती यम्मी दिसते. आणि आजचा स्वयंपाकसुद्धा सासूबाईंनीच बनवला होता. मस्त छान अशा ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या, भात बनवला होता आणि छान असं झणझणीत चिकन बनवलं होतं. सर्वांना खूप आवडलं आणि मला तर त्यांच्या हातचं चिकन खूप जास्त आवडतं. आणि मी काही नाही, मी फक्त इथे आवराआवर वगैरे केली, झाडू वगैरे सगळं व्यवस्थित मारून वगैरे घेतलं, लादी पुसून घेतली. त्याच्यानंतर मग मी खीर बनवली, पण खीरचं काही शूट मी केलं नाही, कारण की ती खीर पण मी खूप गडबडीत बनवली होती घाईघाईमध्ये, कारण की थोडासा लेट झाला होता. आणि ते येण्या अगोदरच आम्हाला सगळी आमची कामं करून बसायचं होतं, कारण की मला त्यांच्यासोबत आल्याची टाईम स्पेंड करायचा होता म्हणून. तर इथे पटापट पटापट इथे आमचं चिकनसुद्धा रेडी झालं आहे. आणि तेवढं ताईचा मला फोनसुद्धा आला की आईबाबा तिकडून निघाले आहेत आणि त्यांना घेण्यासाठी तू खाली जाशील, कारण की त्यांना माहीत नाही आता इथलं एवढं आठवतं आहे की नाही. तर इथे पाऊससुद्धा पडत नव्हता, म्हणजे थोडाफार यायचा लगेच जायचा, थोडाफार यायचा लगेच जायचा. तशी मी खूप वेळची वाट बघत बसली होती, कधी येतील कधी येतील असं. आणि फायनली मग ताईचा फोन आला आणि मग मी खाली गेले त्यांना घेण्यासाठी, पण मला पायऱ्यांनीच जावं लागलं कारण की लिफ्ट आमची बंदच होती. तर मी पायऱ्यांनी गेले आणि मी गेले तेवढ्यातच त्यांची रिक्षा आली होती तिकडे खाली. ताईच्या घरापासून आणि माझं घर खूप जवळ आहे, जास्त अंतरावर नाही आहे. तर इथे दोघंही जणं मस्त जेवण वगैरे करून त्यांना इथे मी बसवलं, स्वतःच बसले होते म्हणजे ते, आणि आईला खालीच बसायला जास्त आवडतं, तर ती इथे मस्त आरामात आपली बसली होती. खूप गप्पा गोष्टी केल्या आम्ही. त्यानंतर लाईट आली, मग बाबा जरा वेळ झोपले आणि मग त्यानंतर मग जरा वेळाने थोड्या वेळाने उठले ते आणि मग त्यांना मी खीर दिली प्यायला, कारण दुपारीच त्यांना मी म्हटलं की तुम्ही खीर घ्या, तर ते बोलले की आता आम्हाला जेवण खूप जास्त हेवी झालं, आता आम्हाला बिलकुल खीर नको, पोटात बिलकुल पण जागा नाही आहे. मग म्हटलं ठीक आहे जरा वेळाने खा, तर ती राहूनच गेली. मग बाबा झोपले, मग जेव्हा ते उठले मग तेव्हा मस्त त्यांना खीर गरम करून दिली मी आणि खीरसुद्धा खूप टेस्टी झाली होती. इकडे बघा आई काय म्हणते.
येऊन मला
आई कसं वाटलं तुला भेटून?
माझ्या मुलीच्या घरी येऊन मला खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं, खूप आनंद झाला.
हो का? <laughs> असं जबरदस्ती बोलल्यासारखे बोलते एकदम.
माझ्या मुलीच्या घरी येऊन मला खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं.
तर परत कधी येशील?
येईल ना, परत येईल.
नक्की या.
हा, येईल नक्की.
बाबा तुम्ही?
मला पण छान वाटलं.
आणि आई कधीच खाली हात येत नाही, तर इथे आईने खूप आईबाबांनी खूप खायला आणलं होतं माझ्यासाठी. मेदूवडा, इडलीचं पीठ आणलं होतं अर्धा अर्धा किलो, जे तुम्हाला पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि पुरणपोळ्यासुद्धा तिने बनवून आणल्या होत्या. आणि ही मस्त आचारी पुरी आहे जी खूप टेस्टी आहे आणि छोटी छोटी काजू कतली आहे ह्या मिठाई. आणि ही शेव आहे, ही पण शेव खूप छान लागते. आणि त्यानंतर हे सीताफळ स्लाईस केक आहे, हे एवढे यम्मी आहेत की काय सांगू, तोंडात मध्ये आपण टाकताच एवढे विरघळून जातात ना, खूप सॉफ्ट आणि खूप टेस्टी आहेत. आणि हे मालकिस्ट बिस्किट जे मला आणि माझ्या नवऱ्याला खूप जास्त आवडतात, तर असंच खूप सारं त्यांनी खायला आणलं होतं. आणि असा होता काही आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट विसरू नका. बाय.